राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राजकारणाची वाट लागली का किंवा राजकारण्यांवरती विश्वास ठेवायचा कसा, हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि या निवडणुकांमध्ये मतदान कोणाला करायचं हा जर प्रश्न पडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. भले तुम्ही कुठल्याही पक्षाला समर्थन का करना, पण मी कुठल्याही पक्षाचं नाव मध्ये न घेता किंवा कुठल्याही पक्षाला प्रमोशन म्हणजे कुठल्याही पक्षाची पॉझिटिव्ह फक्त बाजू न दाखवता दोन्ही बाजू दाखवायचा प्रयत्न करेल आणि शेवटी तुम्हाला हेही सांगेल की तुम्हाला तर मतदान कोणाला करायला पाहिजे तेही सांगेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटासाच व्हिडिओ असेल. तर मित्रांनो, पहिल्यांदा गोष्ट आपण घेऊया की राजकारणाची वाट कशी लागली. म्हणजे अक्षरशः महाराष्ट्रात राज्य रा-, राजकारण असेल किंवा देशात राजकारण असेल, पूर्ण राजकारणांवरती विश्वास ठेवू शकत नाही आपण. कारण आपण काय म्हणतो की चला आपण आपल्या एरियातला नेता निवडून दिलाय, आपण आपल्या जातीचा नेता निवडून दिलाय, परंतु ज्यावेळेला आपला नेता किंवा आपण निवडून दिलेला व्यक्ती विधानसभेच्या ठिकाणी असेल किंवा लोकसभेच्या ठिकाणी जातो किंवा एखाद्या पक्षाच्या तिकिटावर तो निवडून येतो किंवा उभा राहतो, त्यावेळेला त्या नेत्याचं फक्त एक मत असू शकत नाही, तर ते मत त्या पूर्ण पक्षाचं मत असतं आणि त्या पक्षाची विचारसरणी त्या नेत्याला फॉलो करावं लागते. जर असं नाही केलं तर त्या पक्षातून त्याला हकलपट्टी देखील करावं लागतं होते. त्यामुळे आपण नेहमी बोलतो की आपलं ऐकलं असेल की आपण आपल्या जातीचा नेता निवडला पाहिजे, आपण आपल्या समाजाचा नेता निवडला पाहिजे, आपण देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात आहे ते न बघता आपण आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं नेतृत्व कोणाच्या हातात आहे ते बघितलं पाहिजे. पण माझं असं ठाम मत आहे, हे साफ चुकीचं आहे. कारण एकच गोष्ट सांगतो, देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात आहे ह्याच्यावरून आपण आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायला पाहिजे हे ठरवलं पाहिजे, ना की आपण जिल्ह्याचं नेतृत्व कोणाच्या हातात आहे ते देशाचं नेतृत्व ठरवताना देशाचा विचार केला नाही पाहिजे असं नाही. पहिला आपण लक्षात घेतलं पाहिजे की देश कोणाच्या हातात आहे, देशाचं नेतृत्व कोण करतंय आणि देशाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची विचारसरणी काय आहे. असे जर म्हणजे चांगल्या विचाराचा माणूस जर असेल, देशाचा पंतप्रधान असेल किंवा देशाचं नेतृत्व करणारा व्यक्ती असेल चांगल्या विचाराचा, तर डेफिनेटली आपण जिल्ह्यामध्ये भले कोणाला जरी मतदान केलं तरी देश आपला सुरक्षित असू शकतो. पण जर आपल्या देशाचं नेतृत्व चुकीच्या हातात असेल, भले तुमच्या जिल्ह्यातला आमदार खासदार असेल किती चांगला असेल, भले तो लाख मोलाचा आहे, तो चांगला आहे, सगळ्या विचार गोष्टी विकास करतोय, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण जर देशाचं नेतृत्व चुकीच्या हातात असेल तर मात्र मग त्या चांगलं काम करणाऱ्याला देखील आमदाराचं खासदाराचं काय बरं खरं नाही, तोही जसं पक्ष सांगेल तसं तो वागतो किंवा त्याला वागावं लागतं तसं. तर त्याच्यामुळे मी आपण एक व्हिडिओ बनवला होता, तर बघा आपल्या चॅनलवरती असेल की नरेंद्र मोदी यांची पाच माणसं तीन माणसं जे त्यांना निवडून आणू शकतात असं टायटल आहे, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. त्याच्यामध्ये आपण सांगितलंय की मतदान हे माणसाला करू नका, मतदान हे त्याच्या विचाराला करा. माणूस कसा आहे त्याच्यावर डिपेंड नाही, त्याचा विचार कसा आहे तो इम्पॉर्टंट आहे. कारण विचार चांगले असतील तर तुमचं मतदान वाया मत वाया जाणार नाही. जर विचार वाईट असतील तर तुम्ही किती चांगल्या माणसाला, आता इलेक्शन आले, इलेक्शनमध्ये बघा तुम्हाला सगळे आम्ही चांगले आम्ही चांगले आम्ही चांगले हे दाखवून द्यायचा प्रयत्न करत असतील. आपल्या भारताची आणि आपल्या लोकांची एक चूकही काय माहिती आहे का, की आपण इतिहास हा लवकर विसरतो.
इतिहासात घडलेल्या घडामोडी असतील किंवा इतिहासात घडलेल्या गोष्टी ना काही काळ निघून गेला की आपण विसरून जातो. त्याच्यामुळं ह्या लोकांना संधी मिळते की आपल्याला इलेक्शन आलं किंवा हे आलं की चांगलं चांगलं आम्ही चांगले आम्ही कसे चांगले पटवून देण्यामध्ये ते यशस्वी ठरतात आणि इलेक्शनाच्या तोंडावरती, निवडणुकाच्या तोंडावरती आपल्याला ते उल्लू बनवतात. असं हा इथे हा पण बऱ्याच काळापासून चालू झालेला प्रकार आहे. त्यामुळं आपण असं विचार न करता, आपण लोकाला मतदान न करता आपण विचाराला मतदान केलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. तुमचं मत काय ते मला कमेंट करून सांगालच. पण अजून तुम्हाला सांगतो एक गोष्ट मित्रांनो, माझं तर असं ठाम मत आहे की बघा, आपण ही निवडणूक आहे ना, लोकसभाची निवडणूक आहे, डेफिनेटली आपल्या काही समाजात समाज बांधवांच्या काही मागण्या मान्य झाल्या नसतील किंवा सरकार असेल किंवा कुठले सरकार असेल ते आत्ता सध्या काय मागण्या मान्य करू शकत नसेल, त्यामध्ये काय तांत्रिक अडचणी वगैरे असू शकतात. पण ह्यामुळे किंवा आपण आपल्याला काही मिळालं नाही ह्याच्यामुळे आपण देशाचं नेतृत्व किंवा देशाचा विचार डेफिनेटली आपण प्रथम केला पाहिजे. देश आहे तर आपण आहे, आपण आहे म्हणून देश आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण आहे म्हणून देश नाही आहे, देश आहे म्हणून आपण आहे. उद्या देश सुरक्षित नसेल तर तुम्ही तुमच्या मागण्या सगळ्या मान्य जरी झाल्या पण देशच सुरक्षित सुरक्षित नाही आहे तर तुमच्या मागण्यांना काही किंमत नाही आहे त्याला. मला सांगा ना, उद्या तुम्हाला सगळं आरक्षण भेटलंय, तुमच्या सगळ्या गाडी घोडं सगळे बंगले घेऊन तुम्ही बसलाय आणि उद्या तुमच्या देशावरती बाहेरच्या एका ताकदीने आक्रमण केलं, काय करणार आहे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींना घेऊन? नाही आहे ना. त्याच्यामुळं देश हा प्रथम, हा विचार आपण नेहमी रुजवला पाहिजे आपल्या मनामध्ये. डेफिनेटली आपल्या समाजाला काही मिळालं नसेल, आपल्याला काही मिळालं नसेल ह्या निवडणुकांमध्ये, पण निवड मतदान करण्यापूर्वी मतदान आपण कोणाला करतोय, त्या माणसाचा विचार काय आहे, त्या कुठल्या पक्षाचा आहे, त्या पक्षाची विचारसरणी काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समाज बांधवांना किंवा आपल्या धर्माला किंवा आपल्या देशाला या मान आपण जे एखाद्या माणसाला मतदान करणार आहोत त्या माणसाचा विचार काय आहेत आणि त्याच्या पक्षाचे विचार काय आहेत आणि त्या पक्षाचे विचार आपल्या देशाला घातक आहेत का, आपल्या धर्माला घातक आहेत का, आपल्या समाजाला घातक आहेत का, मतदान करण्यापूर्वी ह्या गोष्टीचा आपण डेफिनेटली विचार केला पाहिजे. मित्रांनो, त्याच्यावर तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.